लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज नामनिर्देशन दाखल करण्याचा पहिलाच दिवस होता. जळगावात पहिल्याच दिवशी रावेर मतदारसंघातून भाजपच्या उमेदवार माजी महसूल मंत्री एकनाथ खडसे यांच्या सुनबाई तथा विद्यमान खासदार raksha khadse यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यांच्यासोबत जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, सहकार मंत्री तथा शिवसेनेचे नेते गुलाबराव पाटील उपस्थित होते. माजी आमदार आर ओ तात्या पाटील यांचे निधन झाल्याने श्रीमती खडसे यांनी शक्ती प्रदर्शन न करता शांततेत अर्ज दाखल केला.
सर्वात आधी मी महायुतीचे आणि खास करून सर्व आमच्या नेत्यांचे खूप खूप मनापासून आभार मानते की त्यांनी परत एक वेळा माझ्यावर विश्वास ठेवून मला परत 2019ची निवडणूक लढवायसाठी संधी दिलेली आहे. आणि या मागच्या 5 वर्षामध्ये आदरणीय नाथाभाऊंच्या मार्गदर्शनाखाली आदरणीय गिरीश भाऊ असतील, गुलाबभाऊ असतील, सगळे भारतीय जनता पार्टीच्या आमच्या सर्व नेत्यांच्या माध्यमातून बरेचसे कामं करायचा मी इथे प्रयत्न केलेला आहे, जनतेचा प्रश्न सोडवायचा प्रयत्न केलेला आहे. आणि जो जनतेने विश्वास माझ्यावर दाखवला या 5 वर्षामध्ये त्याच्याबद्दलही मी सगळ्या जनतेचे आभार मानते, कार्यकर्त्यांचे आभार मानते. आणि नक्कीच भविष्यामध्ये पण अजून 5 वर्षाचा आता जो काही अनुभव आहे माझ्या पाठीशी, त्या अनुभवाच्या माध्यमातून अजून जास्त विकास कामं करायचा प्रयत्न मी या जळगाव आणि बुलढाणा जिल्ह्यासाठी करते नक्की. आणि आज थोडं आरोबांचं निधन झाल्यामुळे आम्ही काही थोडं जल्लोष वगैरे केला नाही, शांततेत कार्यक्रम घेतला, कारण की आज शेवटी किती म्हटलं तर आपल्या जिल्ह्याचे ते नेते होते.
तर राष्ट्रवादी काँग्रेस आणि महाआघाडीतर्फे माजी मंत्री golabrao devkar यांनी जळगाव लोकसभा मतदारसंघातून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी दिलीप वळसे पाटील व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत देवकर यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करीत उमेदवारी अर्ज दाखल केला.
आज पहिल्याच दिवशी उमेदवारी अर्ज काँग्रेस, राष्ट्रवादी आणि आमच्या सहयोगी आघाडी पक्षाच्या आघाडीच्या माध्यमातून माझा उमेदवारी अर्ज मी आज दाखल केलेला आहे. अतिशय चांगला उत्साह आमच्या मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांमध्ये आणि नागरिकांमध्ये आहे. गेल्या 20 वर्षापासून जवळपास जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे खासदार निवडून येत आहेत, परंतु एकही विकासाचं ठोस काम या मतदारसंघामध्ये त्यांच्या माध्यमातून झालेलं नाही, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालेलं नाही. जळगाव शहराचा विचार करा आणि जळगाव शहराच्या व्यतिरिक्त जे काही तालुके मतदारसंघ आहेत त्याच्यामध्ये सुद्धा कुठेही विकासाचं असं ठोस काम झालेलं नाही. उलट पक्षी जी आश्वासनं 2014च्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीने दिलेली होती त्यापैकी एकही आश्वासनाची पूर्तता ही झालेली नाही आणि त्यामुळं ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये युवक आणि शेतकऱ्यांमध्ये सुद्धा आणि इतर सर्वच घटकांमध्ये एकंदरीत ह्या सरकारच्या संदर्भामध्ये, भारतीय जनता पार्टीच्या संदर्भामध्ये नाराजीचं वातावरण दिसून येत आहे.
हेमंत पाटील, marathi1, Jalgaon.
marathi1 digital युगाचं निर्भीड व्यासपीठ.